शकत नाही. अशा पद्धतीचं तुमचं कागद आहे. हे सरकारला सांगण्यासाठी आज आम्ही नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना मी एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, मी दोन वेळा भेटलो एकनाथ शिंदे साहेबांना.
हं.
पण हे सांगत असताना आम्हाला घाई गडबड जी म्हणतो, आमच्या नशिबाला जी साडेसाती लागलेली आहे. जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा पाऊस चालू झाला, पण भेटणं गरजेचं होतं.
हो, बरोबर.
त्यावेळेस आमचे पवन भट आहेत, त्यानंतर आमचे ऋषी पवार आहेत, त्यानंतर निलेश गोसावी सर आहेत, त्यानंतर आमचे कबाडी आहेत.
दिला.
यांनी सांगितलं की बाबा आपण तारीख फिक्स केलेली आहे, आपण भेटणंच गरजेचं आहे, भेटलंच पाहिजे.
हं.
जीवाचं रान केलं, हे दोन दिवस लोक उपाशी राहिले माझ्यासोबत. आणि कसं तरी आम्ही त्या ठिकाणी पावसाच्या गडबडीमध्ये ते असताना, पूर परिस्थिती असताना धावती भेट त्या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा प्राप्त करून घेतली आणि आम्ही तो वेळ काढून घेतला. पण त्यात आम्ही समाधानी नाही आहे, त्या भेटीमध्ये आम्ही समाधान नाही. आता काल आम्ही भेट झाली, कालची परिस्थिती बघितली तर आम्ही जेव्हा मंगळवारी गेलो त्या ठिकाणी सांगितलं गेलं की लगेच तुमचं भेट होणार आहे.
हं.
ऑफिशियल भेटची आमची चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन तारखामध्ये आमची चोवीस तारीख फिक्स ठरली होती. त्या ठिकाणी जर बघितलं, ज्या दिवशी तेवीस तारखेलाच पूर्वपरिस्थितीच्या अनुषंगानं सगळ्या मंत्र्यांना एकनाथजी शिंदे साहेब भावनिक आहेत आणि त्यांनी लगेचच त्या ठिकाणी एक मेळावा घेतला होता.
बरोबर. बरोबर.
त्या मेळाव्यामधून सगळ्यांना धाराशिव जिल्हा असेल किंवा बाकी जिल्हा असतील, सगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांना माणसं सगळी मंत्रिमंडळ पाठवून दिले, पंचनामा किंवा त्या ठिकाणी मदत कार्य म्हणून पाठवून दिलं आणि ते त्या ठिकाणी त्यांचं कार्य त्यांनी केलं. मग तिथं आम्हाला भेट झालीच नाही.
हं.
आता राहिला प्रश्न, पुन्हा आम्ही तितक्याच ताकदीने परत भरतशेठ गोगावले साहेबांना आम्ही तिथं ऋषी पवार आणि आम्ही त्या ठिकाणी दोघंच होतो, दुसरं कोण नव्हतं.
हं.
तर ऋषी पवारांना माध्यमातून आम्ही लगेच भरतशेठ गोगावले साहेबांना भेटलो.
हं.
त्यांना लगेच तो विषय सांगितल्यानंतर तिथं एस टी महामंडळाचे मंत्री ते देखील त्या ठिकाणी होते, तुमचे राठोड साहेब जे आहेत मंत्री, माजी मंत्री, ते देखील त्या ठिकाणी होते.
अच्छा. हां.
अनेक शिक्षण मंत्री भुसे भुसे साहेब ते देखील त्या ठिकाणी होते.
हो. हं.
या सगळ्यांची भेट घेतली आणि ह्या सगळ्या भेट घेतल्यानंतर आमचा मुद्दा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी कल्टी मारली, पूर्ण कल्टी मारली.
हं. हं.
पूर्ण कल्टी काय मारली की आम्हाला आता तुम्ही आमच्या कामासंदर्भात वेळ देऊ नका, आमच्याकडे तुम्ही जे सभासद, तुम्ही तुमचे जे सदस्य चालले आहेत किंवा बाकीची गोष्टी आहेत त्या संदर्भात आम्हाला तुम्ही आता काय करा, तुमच्याकडे पासष्ट हजार लोकांची लिस्ट आतापर्यंत पोहोच झाली महाराष्ट्रामधून, तर आमच्याकडे पन्नास हजार लोकांची लिस्ट आहे.
हं. हां. म्हणजे त्या दिवशी ते मे मेळाव्यामध्ये बोलत होते ते का?
हो, येस.
शिवसेनेच्या बाबा? हां, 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 हां.
त्यांनी त्यांनी जो मेळावा घेतला होता तो शिवसेनेचा मेळावा होता. त्या ठिकाणी मीडियाला परवानगी नव्हती. आम्ही त्या मीडिया त्या मेळाव्यामध्ये फक्त पदाधिकारीच होते त्यांचे, बाहेरचे कोणालाही एंट्री नव्हती.
हं. अच्छा.
ऑफिशियल त्या फक्त ऑफिशियल ज्यांच्याकडे पास आहे त्यांनाच एंट्री होती, विदाऊट पास नो एंट्री होती.
बरं.
मग मी आणि ऋषी पवार आम्ही दोघं विडो विदाऊट पाचशे माणसं होतो तिथं. पण आमच्या अंगात भगवा ड्रेस असल्यामुळे ये शिवसैनिक है, चलो अंदर.
बरं. अच्छा.
त्यामुळे आम्हाला तिथं कोणी अडवलं नाही. पण आम्ही तिथं आमची भरतशेठ साहेबांची ओळख आहे म्हणून आम्ही डायरेक्ट स्टेजवरती गेलो नाही.
हां.
आम्ही जर दिसलो असतो तर आम्हाला त्यांनी स्टेजवरती पण बोललं असतं.
बरं.
पण स्टेजवरती गेलो असतो तर मी रान हे पण क- कापलं असतं. पण आम्ही गेलो नाही तिथं. आम्हाला ते आम्हाला त्या गोष्टीपासून वंचित राहायचं होतं. मग त्यानंतर तो कार्यक्रम संपला. जसा कार्यक्रम संपला तसा आम्ही स्टेजवरती गेलो.
हां. हां.
स्टेजवरती जाऊन ताबा घेतला. जाऊन त्या साहेबांना सांगितलं की साहेब, आमच्याकडे आम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने सभासद करत आहात, सदस्य नोंदवत तुमच्या शिवसेनेची, तसे आमच्याकडे पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी, पन्नास हजार लोकांचे आमच्याकडे सदस्य आहेत.
हां.
तर तुम्ही आता एक काम करा, आम्हाला तारीख द्या, आम्ही पाच हजार लोकांचा मेळावा घेतोय.
हां. बरं. बरं, बरं, बरं.
मुंबईमध्ये मी पाच हजार मुलं आणतोय आणि त्यांना प्रभू- मार्गदर्शन करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांची आम्हाला तारीख.
शिंदे साहेब, बरोबर. हां.
आता आम्हाला नोकरी नको, नोकरीचा विषय त्या ठिकाणी मांडला नाही त्यांना. नोकरीचा विषय मी मंत्रालयात मांडला.
हां. बरं.
मंत्रालयाचे जे पी आहेत त्यांच्याशी ह्या विषयावरती डिस्कस होते आपलं, की त्यांनी ते ऑफिशियल मिटिंग आहे, एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय उदय सामंत साहेब असतील किंवा मग भरतशेठ गोगावले साहेब असतील, यांच्या माध्यमातून तो विषय त्या ठिकाणी होऊ पाहतो.
हां.
आणि आपण जो विषय मांडला तिथं की तीस तारखेला की आम्हाला एकनाथ शिंदे साहेब किंवा त्यांचे चिरंजीव यांच्याशी डिस्कस करून आम्हाला तारीख त्यांची पाहिजे, त्यावेळेस पाच हजार मुलं त्या ठिकाणी एका टायमाला एका स्ट्रोकमध्ये जर तिथं आली तर त्यावेळेस आपण त्या स्टेजवरती आपल्या जेवढ्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण त्या ठिकाणी प्रांजळपणाने मांडू शकतो.
हां. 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 बरोबर. बरोबर.
आणि त्या मागण्या मागण्यासाठी, बरोबर, मी त्या मागण्या त्या ठिकाणी मांडू शकतोय.
हो.
मी ते का ऑफिस जे म- एखादं कार्यालय त्या ठिकाणी घ्यायचं मला भा- भाड्याने, तर मी कार्यालय मंत्रालय मंत्रालयापासून अवघ्या हाकेच्या अंतरावरती ते कार्यालय उद्या मी बघण्यासाठी त्या ठिकाणी जातोय.
हां.
उद्या सकाळपर्यंत मुंबईला मी जातोय.
बरं.
मुंबईला जात असताना मी आता उद्या सकाळपर्यंत विरोधी पक्षी जेवढे पण आहेत, मी जानकर साहेबांना परवाशी भेटलो.
हां.